हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता सकाळचे ना दहा वाजले, तर माझी सगळी कामं वगैरे आवरली आणि अक्षता माऊली म्हणलं तर दोघं पण ना आज शाळेत गेलेत आणि प्रत्येकजण बघा सगळेजण ना आपापल्या कामात गेलेत. तर आज ना जाऊबाईच्या सुवासने आहेत त्या, तर चला स्वयंपाकाला जायचे, स्वयंपाक बनवू लागायला जायचे. तर आले एकदा जाऊबाईच्यात सगळी कामं घरातली आवरून ना स्वयंपाकाला. तर बघा इकडं सासूबाईचं तर चाललंय चुलीपाशी पाय पसरून ब पोळ्या बनवायच्या. तर बघा सकाळी सहा वाजल्यापासून ना त्या चुलीपाशीच होत्या. तर आता वाजले सकाळचे साडेदहा. तर सकाळपासून सहा वाजल्यापासून चुलीपुढं तर एक ते सव्वा किलो त्यांनी डाळ घातली होती. आणि इकडं मस्त कटाची खटाची आमटी वगैरे सगळी बनवलेली. आणि बघा पोळ्या तर इतक्या मऊ लुसलुशीत आणि टम्म इतक्या फुगत होत्या ना, तर खूप छान पोळ्या होत होत्या बघा. आमच्या सासूबाईंना अगदी स्वयंपाकात एक्सपर्ट आहे त्या आणि खूप छान सगळा स्वयंपाक झाला आहे त्यांचा. तर मी ज्यावेळेस गेलते ना त्यावेळेस फक्त आणि फक्त पोळ्या बाकी शिल्लक होत्या. तर बघा दहा ते बारा पोळ्या फक्त मी भाजल्या आणि हे बघा असं मऊ लुसलुशीत ना असं एवढ्या सगळ्या छान असं पोळ्या झाल्या होत्या. तर भजे पापडी सगळं तळण तळायचं ना सगळं झालं होतं त्यांचं. आणि इकडं खीर बनवलेली, परत इकडं भजे भात आणि इकडं गुळवणी पण होती. हो गुळवणी. आणि बघा त्यांनी जे काय बनवलं होतं ना ते मला माहीत नव्हतं. आणि मी म्हणलं चला आतमध्ये जाऊन बघूया काय काय बनवलं जाऊबाईनी सासूबाईनी ह्यांनी. परत मी आतमध्ये जाऊन बघितलं तर तेवढं सगळं बनवलं होतं. आणि इथं बाहेर ना चुलीवरती मस्त आरावरती ना आमटी ठेवलेली आणि चुलीवरतीच पोळ्या पण बनवायच्या चालू होत्या. बघा सकाळी सहा वाजल्यापासून पाच वाजल्यापासून त्यांचं ना जसं उठल्यात ना तसं कामच चालू होतं. आणि सकाळी सहा वाजल्यापासून ना चुलीपाशी बसल्या होत्या. असं बघा मस्त टमटमीत पोळ्या फुगत होत्या, खूप छान पोळ्या होत होत्या. आणि बघा मला त्यांच्या हातच्या पोळ्या ना भरपूर असं आवडत्यात. तर मी सारखं नेहमी ना पोळ्या बनवायचं म्हणलं ना त्यांना बोलवत असते. आणि हे बघा त्यांचं घर आणि घरात ना सगळा पसाराच पसारा होता. तर बघा सकाळी सहा वाजल्यापासून ना सुवासनी होत्या ना तर त्याचा सगळा राडा होता. तर सगळ्याजणी कामातच होत्या आणि पोरं वगैरे गेलते, ते पण देवाला गेले होते. तर असं छान असं मांजराची पिल्ले बघा कसे छान बसलेत. तर बघा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, पोळ्या वगैरे झाल्या आणि मी परत घरी जाऊन आले. घरी येऊन ना माऊली आला होता शाळेतनं डबा न्यायला, तर त्याला परत डबा नेला. तर सकाळी बघा गडबडीत तसाच गेला होता डबा नेता. तर मी घरी येऊन शेळीला वैरण पाणी करून आणि माऊलीला डबा देऊन परत असं ताटं वगैरे करू लागायला गेली. आणि बायका बरं पण आल्या होत्या आणि त्यांनीसुद्धा ताटं करू लागले काय काय. आणि जाऊबाईंनी सांगितलं तूप गरम करायला. काय गॅस काय चालूच होत नव्हता, किती आवडली तर एवढा मोठा लायटर, बापरे म्हणली, इतकी हसली ना मला भरपूर असं हसू आलं त्या लायटरला बघून. <laughs> काय बापरे म्हणलं, एवढा मोठा लायटर तर मी पहिल्यांदाच बघितला. असं बघा ज्यांना पाहिजे होतं ना गुळवणी त्याच्यामध्येच दूध ओतलं. ज्यांना दुधाचं गुळवणी पाहिजे होती त्यांना दुधाची गुळवणी, आणि ज्यांना पाहिजे होती ना बिगर दुधाची तर थोडंसं साईडला ठेवलेलं.
आणि अशी भात पण तसाच केलेला. तर ज्यांना भात ज्यांना नुसती आमटी प्यायची होती पोळीबरोबर तसं त्यांना आमटी, आणि ज्यांना भात आणि आमटी खायची होती ते तसं भात आणि आमटी असं मिक्स. तर बघा सगळी ताटं वगैरे करून झाली. आणि ही बघा लक्ष्मीची झोळी ना अशी अगोदर सुवासने जेवायला बसायच्या अगोदर अशी सासूबाईने आमच्या भरून घेतली सगळी, जे काय धान्य, पान, सुपारी, नारळ, ब्लाऊज पीस असं जे काय बघा देवीचं सगळं सामान असते ना ते सगळं त्यांनी ओटी भरते, झोळी भरली. आणि बघा परत जेवणाचं ताट पण, आणि ते पण देवीचं आणि ते जे सुवासण्याबरोबर जे देवीचं पण ताट केलेलं त्यांनी झोळीचं एक सगळ्यांबरोबर. तर असं झोळीचा बघा सगळा जे काही मान आहे ना ते दिला. आणि असं व्हिडिओ करत करत बघा आमच्या भाचीबाईचं ना थोडंसं माझी स्तुती चालू होती बोलण्याची, तर खूप हसू येत होतं. आणि असं बघा सगळे ताटं वगैरे झाले बाहेर आणि जाऊबाईचं चाललंय सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं. आणि माझ्या पुढं ताटं बघा किती मांडलेले. तर दोन बायका ना नऊ जणी सवासणी होत्या, तर दोन बायका अजून बाकी होत्या, येणार होत्या, तर त्यांची ताटं पण माझ्याच पुढं मांडलेली. तर एवढी सगळी ताटं माझ्या पुढं मांडलेली. आणि बघा सासूबाई जाऊबाई सगळे ना असं पाया वगैरे पडल्या आणि सगळ्यांचं पाया वगैरे वगैरे पडून झालं आणि झोळी वगैरे भरून झालं. पण स सगळ्यां सगळ्यांचं सगळं झालं होतं. पण जेवायचं म्हणलं तर आत्यांसाठी वाट बघत बसलेलं बघा. आत्या यायला शाळेत गेल्या होत्या ना, त्यांना यायला उशीर झाला होता, तर त्यांच्यासाठी असं सगळेजणी वाट बघलो होतो. तर खूप छान असा कार्यक्रम झाला बघा सुवासनीचा, जेवण वगैरे झालं. आणि जेवायला बघा माझा पण उपवास होता ना, तर मी दुपारीच उपवास सोडला, मंगळवार होता ना. तर खूप छान असं सगळा स्वयंपाक झालेला. तर पुरणपोळी बघा मी एवढं काय कधी खात नाही, पण काल ना आज ना भरपूर अशी पुरणपोळी खाल्ली, तर खूप छान लागत होती ना. म्हणलं उपवास होता तर म्हणलं चला उपवास सोडून जावं. आणि हे बघा सगळ्याजणी बघा आमच्या इकडं ना, आता तुमच्याकडं काय तशी पद्धत आहे का नाही मला माहीत नाही, पण आमच्याकडं तर अशीच आहे. तर बघा सवासण्या जेवल्या ना तर असं पान सुपारी खायची पद्धत आहे. आणि मी असं कधी खात नाही, पण सासू आमच्या सासूबाईने आग्रह केला खावायच लागते, खायलाच लागतंय आणि खाव खाल्लं म्हणजे खातच असतेत असं त्या म्हणत होत्या. तर बघा मी पण थोडंसं ट्राय केलं, खाल्लं. तर मला आवडत नाही सहजासहजी आणि कसं तरीच होतं बरं का, पण मी खाल्लं. म्हणलं चला सगळ्या बायका खात्यात आणि आपण आपल्यालाच काय झालं आहे. आणि हे एकच दिवस असतं ना खाण्याचं, पान सुपारी ते पण देवाचंच असते. तर म्हणला म्हणलं चला खाऊया. सगळ्या बायका खाऊन झाल्यानंतर बघा लास्टला मी पण खाल्लं, तर खूप छान लागत होतं पान सुपारी. तर या सगळे जेवायला तुम्ही पण. आणि असं बघा काहीतरी चाललं होतं आमच्या भाचीबाईचं बोलणं.
सं वाजलेत ना संध्याकाळचे आठ. तर आज ना दळणं वगैरे काही नाही, तर होती थोडीशी, पण हे आज ना लवकर आल्यामुळं ना तर ह्यांनी दळली. तर आज माझं चाललंय अंडा भुर्जी करायचं. इकडे बघा असं काळा तिखट घरगुती धन पावडर आणि हे सुहाना मसाला. तर इकडे घेतलेत मी गावरान अंडी, थोडीशी कोथिंबीर आणि बघा अगदी दोन तीनच भाकरी बनवलेत. म्हणलं चला एकदम साध्या सोप्या गावाकडल्या पद्धतीत ना असं अंडा भुर्जी बनवायचं चालू आहे. तर आमच्याकडं अंडा भुर्जी आणि चटणी पण असं बोलतात.
तसं मस्त ना कांदा भाजून घ्यायचं चाललंय. तर बऱ्याच दिवसातून ना आज असं बनवायचं चाललंय. आज ना मंगळवार आहे, तर म्हणलं चला. आणि माझा ना उपवास तर जाऊबाईच्या सुवासण्या होत्या ना त्यावेळेसच मी सोडलेला आहे. आणि ह्यांच्यासाठी बघा असं बापूसाठी आणि ह्यांच्यासाठी ना असं अंडा भुर्जी बनवायचं चाललं आहे. मस्त असं ना कांदा परतलेला आहे, छान असं तेलात बघा तळलेला आहे कांदा. आता हे मसाले टाकूया. आणि थो हे कोथिंबीर आहे ना हे, तर बघा जास्त कोथिंबीर ना बापूंना आवडत नाही, आणि ह्यांना आवडते तर टाकली थोडीशीच मी. आणि इकडं असं अंडी फोडलेत. साध्या सोप्या पद्धतीत ना असं मस्त माझं चाललंय अंडा भुर्जी बनवायचं. आणि आता ना थोडंसं मीठ टाकते, अगदी चवीपुरतं. तर बघा चमच्याने वगैरे ना असं मी टाकत नाही, तर मला असं हाताने अंदाज भेटतो ना असंच मी टाकत असते. झाले एकदाच आपली मस्त असं चटणी बनवून. आणि या सगळे जेवायला तर सोबत बघा असं ज्वारीच्या भाकरी आणि तोंडी लावण्यासाठी कांदा, तर असं मस्त बेत आहे. तर या सगळे जेवायला.